KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम येथील हनुमान मंदिर व शिवमारुती मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा. मुरूम, तारीख तेवीस. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हनुमंताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा हा उत्सव मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. हिंदू धर्मात हनुमान जन्मोत्सवाला खूप महत्त्व आहे. मुरूम येथील विविध भागातील हनुमान मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. येथील श्री हनुमान चौकातील हनुमान मंदिरात पहाटे अभिषेक व महाआरती संपन्न झाला. यावेळी प्रशांत पाटील, ॲडव्होकेट उदय वैद्य, व्यंकटराव जाधव, अशोक मिनियार आदींची प्रमुख उपस्थिती होती. बलभीम पुजारी, राम पुजारी आदींनी जयंती उत्सव थाटात पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला. जन्मोत्सवाच्या पाचव्या दिवशी मंदिर समितीच्या वतीने छबिना मिरवणुकीने ग्रामप्रदक्षिणा सोहळा संपन्न होत असते. नेहरूनगर येथील हनुमान मंदिरात डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या हस्ते पूजन संपन्न झाला. प्रसादाचे वाटप करण्यात आले. मुरूम शिवारातील मुरूम अनंतपूर रोडवरील शिवमारुती मंदिरात पहाटेच्या सुमारास विधिवत अभिषेक पूजन संपन्न झाला. या मंदिरात दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांची गर्दी सुरू असते. जन्मोत्सव निमित्त मंदिराला रंगरंगोटी फुलाने सजविण्यात आले होते. शिवराज पुराणे मंदिराचे पुजारी पुढाकार घेऊन जयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा करतात. यावेळी अमृत वर्नाळे, मल्लीनाथ बदोले, सुरेश शेळके, लिंबन्ना खुने, सुरेश हुग्गे, प्रशांत स्वामी, संतोष अंतरेड्डी आदीसह हनुमान भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिया मुतकन्ना, संजय मिन्यार यांच्या हस्ते प्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी कुस्तीचे आयोजन केले जाते. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हे मंदिर तीन सीमेवर वसलेले असून याची नोंद मात्र सापडत नसल्याने मंदिराचे विकास लोकसहभागातून होत असते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.